Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा ना हसत हसत आजचं स्पेशल असं ब्लॉग पण बघत राहा. जे की आत्ता वाजलेत घड्याळात 11:45.
बोला की.
आणि इकडं काय झालं, कशात अडलंय?
आपले ते.
रुसून बसलायस का तू? मग तर शंभुडी निघाली स्कूलला आणि इकडं शुभम काका अजून झोपलेत.
कशाला लावली?
12 वाजले तरी त्यांची सकाळ नाही झालेली. <laughs> चला ये शंभुडी पटकन.
बरं बरं बरं, ठीक आहे, सांगतो तुम्ही.
शंभूचं दुपारचं स्कूल चालू झाल्यापासून खूप आळशीपणा झाला त्याचा, कारण सकाळचं स्कूल असलेलं कसं बरं असतं, पटकन उठून मुलं फ्रेशमध्ये स्कूलला जातात, येतात पण दुपारी लवकर. आणि शंभूचा हा न्यूवाला टिफिन दाखवा. तर हा आहे शंभूचा न्यूवाला टिफिन, जो की त्या टिफिनमुळे शंभूला स्कूलला जायला जरा इंटरेस्ट आला ह्यावेळेस, <laughs> आहे की नाही?
इंटरेस्ट असतो त्याला.
हो तर चला. आणि भाजीचा तुम्हाला माहितीच आहे, शंभूला फक्त भेंडी आवडते. आत्ता आता गवार पण आवडायला लागली, सो आज दिली गवार त्याला. आणि आता शंभुडी निघाला स्कूलला. चला 12:30, 12:45 झालेत. हां उठवा.
अण्णा, तात्या, काका, आत्माराम पैलवान, झुंबळ्या पैलवान, उठा नाही राव.
अहो असले कसले कुंभकर्णासारखे झोपले ते.
पिस्तुल्या.
पाणी पाणी लावा तोंडाला, पाणी
तुमच्या गावात लई डेंजर झोपले.
हाय ना, पाणी पाणी लावा तोंडाला.
बगळा.
हा बगळा बांधल्यावर हल्ले बर का.
हे काय?
आणि की एवढी एवढीशी वाढती तर आमटी वाढली.
मला लय लय होणार आहे वहिनी, चिकन कमी करायचं.
नाही काय राव, तेवढा नाही विषय.
कमी करा, कमी करा, कमी करा.
अहो भाताबरोबर लागणार आहे.
नाही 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 नाही, एवढं बस झालं मला.
विषय काय आहे, लाजायचा विषय असतोय,
हा लाजायचं.
लाजतो का मी? गैरच आपलं घरी आपण लाजतो का घरी आपल्या?
नाही तर काय. परत मेनू काय? चिकन सूप, सुक्क चिकन, भाकरीन कांदा.
ओके.
हां ओके, करा चालू.
गावरान बेत आहे आमचा, गावरान.
हा ना, झालंय का व्यवस्थित?
हे काय हो?
खायच नाही आवडत का तुम्हाला?
कलेजी येते.
ह्यांना द्या.
लय मोठं का?
नाही आवडत का?
तुम्हाला आवडतं?
नाही नाही, तुम्हाला खायचंय.
नाही, मला नाही आवडत.
अरे
खायच्या आधीच छान लागतं है ना,
हा.
चांगलंच चांगलंच ना, खराब म्हणायचा विषय नसतोय.
विषयच नसतो.
अहो, कसं आहे माहिती आहे का, ही भेटतंय, ही भेटतंय, ती बी भेटायचं नाही.
तू काय खाते? हा <laughs> तेवढा.
<laughs>
हे मात्र खरं आहे.
तुझा काय विषय? तो चिकन नाही खात?
आमचं मशरूमची भाजी आणि खीर चपाती
चिकन नको का?
आपल्याला आवडतं का माहिती आहे तुम्हाला?
रस्सा
रस्सा संध्याकाळी खाणार की राहिल्यावर, आता नाही.
चालतंय.
हा असा
असा विषय.
नाही नाही, तसं नाही.
विषय.
मग
नाही कोणी दिलं म्हणून आणलंय ओढून.
हा
नाही कुणी दिलं नाही, कुणी केलं नाही, यश आणलंय म्हणून.
बरं आता भांडू नका, राहू द्या, बास करा.
नाही कोणी दिलं म्हणून नाही, म्हणजे
तसं नाही,
तर बघा हे दोघं जण
माझं खोटं आहे का? मी नाही खात.
बस बस, मला नाही खायचं.
नाही नाही, मला नाही, मग माझं खोटं आहे का?
नाही मग.
घ्या आपल्याला पंप बनवायचा राव.
हे काय करत नाही. चला तर आता त्यांनी चालू केले.
तर बघा, आमच्या दादांनी शंभू इव्हेंट्स अँड डेकोरेशन चालू केलंय, तर
हा.
त्याची ही नवीन सुरुवात.
त्याची नवीन सुरुवात.
हा.
तर सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्या, शंभू इव्हेंट्सला ऑर्डर द्या. आंबे आम आमदारा.
हा, कुठले तरी मॅडम असते.
हा.
शंभू इव्हेंट्सला ऑर्डर द्या सगळ्यांनी. आणि एकदम खतरनाक सर्व्हिस आहे. लग्न, बड्डे, बारसं, डेकोरेशन बिकोरेशन सगळं काही असू द्या तुमचं,
सगळं.
ओके मध्ये.
एकदम कावार विषय असतो, कावार बेकार विषय एकदम. म्हणजे नाही का, डेकोरेशन एकदम खतरनाक, कमी पैशात चांगलं डेकोरेशन.
हा, बेकार. हा. आणि इकडं असं
तुम्हाला फॉकची एंट्री, फॉकची एंट्री, स्पायरोची एंट्री, परत तुम्हाला सांगतो काही असू द्या तुमचं, काही असू द्या नाही का, मागणं फटाकडं, स्टेजच्या मागणं, झापूक झुपूक फुडणं, नायट्रोजनचे फुलं फुगं बिगं असं हवेत उडतात, पाऊस बिऊस सगळं.
स्टेजच्या मागणं फटाके तसले, पाऊस बिऊस सगळंच.
तुम्हाला काय पाहिजे फक्त सांगायचं, आम्ही करायचं.
काय पाहिजे ते सगळं आपल्याकडं.
शुभकार्य तुमचं, काम आमचं, संपला विषय.
काम आमचं. हा, शुभकार्य तुमचं, काम आमचं.
ओके ओके, लक्षात राहू द्या, शंभू इव्हेंट्स अँड डेकोरेशन.
तर आता बघा कामाला.
तर ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी वहिनींच्या अकाउंटला जावा, Ashwini Chormale म्हणून इन्स्टाच्या ID मध्ये जावा आणि तिथं पिन केलंय, पिन केलंय का नाही केलंय?
हो, केलंय केलंय.
पिन करा,
अच्छा.
करू की पण.
पिन करा, पिन करा.
हां.
म्हणजे पिन करणार आहेत आता, करतील लगेच 2 मिनिटात. तर
तिला फक्त ते साडीची पिन करायची माहिती, ही काय माहिती का तिला?
नाही नाही नाही, तशा वहिनी हुशार आहेत बरं का, ऐका.
हा.
तर पोस्ट पिन केली, त्या पिन केलेल्या पोस्टवरती दादांचा आणि वहिनीचा नंबर आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर बुक करायची त्यांनी ऑर्डर बुक करा. लग्न, बर्थडे, बारसं, ढवळ जेवण, रिसेप्शन काही असू द्या तुमचं, काही असू द्या, चंद्राचं डेकोरेशन असू द्या ना मोराचं असू द्या, कशाचं असू द्या, एकदम कावार
काही काही असू द्या. हा, चंद्राचा असू द्या नाहीतर अप्सराचा असू द्या.
बेकार विषय असतो एकदम, काही असू द्या.
तर ही आता सुरुवात केली आम्ही कमानी बनवायला. तर असं मटेरियल आहे, मटेरियल भरपूर आहे,
मटेरियल इकडे अजून लय
पूर्ण
अजून तिकडं ठेवलंय आणि सेटअप सगळे तिकडे आहेत.
आहे बरं का, ह्या खोलीत नुसता राड आहे तिकडे. तिकडे कुठं?
सेटअप म्हणजे बनतात ना अजून ते.
हा, बनतात बनतात, ती आपण बनवा टाकलं आम्ही सगळं बरं का. तुम्हाला काही असो तुमचं, नवरा नवरीचं असू द्या नाहीतर नवरा बायकोचं असू द्या, काही असू द्या,
काही मोठं लग्न असो, काही असो, हळदी, हळदीचं, मेहंदीचं, हा नवरा नवरीचं, नवरा बायकोचं, दोघांचे
नवरा नवरी नवरा बायको वेगळं असतं का?
हा दोघांचं सगळं काही असू द्या.
डेकोरेशन करतो आपण. हा, आणि
ओके मग.
म्हणजे मी आणि हळदी सगळं तुम्हाला मेकअप आर्टिस्ट पाहिजे, आमच्या वहिनी अशी मेकअप करतात, बेकार विषय एकदम.
ह्याचं काय म्हणायचं मला, हळदी, मेहंदी बिंदी, काय संगीत कार्यक्रम काय असू द्या. हा.
पाहिजे असले मेहंदी आर्टिस्ट आहे, मेकअप आर्टिस्ट पाहिजे असले मेकअप आर्टिस्ट आहे, तुम्हाला घोडावाला पाहिजे घोडावाला, डीजेवाला पाहिजे डीजेवाला आहे. ते कसं डीजेवाले बाबा मेरा नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक सगळं बेकार विषय, लाईट बीट सगळं.
हा, लाईटवाला पाहिजे लाईटवाला, मंडपवाला पाहिजे मंडप, गाडी पाहिजे भाड्याने गाडी पण आहे.
तुम्हाला काय पाहिजे? हा गाडी तुम्हाला कुठली पाहिजे? मर्सिडीज, ऑडी, स्कॉर्पिओ. हा हा डान्सर बिन्सर पाहिजे, अँकर.
डान्स करणारे लोक पाहिजेत, डान्स करणारे लोक आहे. अँकर पाहिजे, अँकर भेटल.
हा आमच्या वहिनी अँकरिंग शिकल्यात बरं का.
हा, रील स्टार पाहिजे, मी येतो हे दोन कार्टून घेऊन.
आयो संपला विषय.
हा, अजून पाहिजेत, अजून कोण पाहिजे फक्त रील स्टार ते पण सांगा.
नाव सांगायचं फक्त.
हा, फक्त नाव सांगायचं.
डायरेक्ट हजर.
आणि अजून एक विषय, सगळ्यात महत्वाचा विषय नाही का, DJ DJ.
DJ DJ.
DJ आपला स्वतःचा डीजे.
हो, आपला स्वतःचा होतोय तयार, म्हणजे एक महिन्यात.
तयार होतोय, दादानी बनवून टाकलाय, बनवाय टाकलाय आता.
दादानी <laughs> एक महिन्यात सिस्टम येते.
येते आपली, बेकार विषय.
लाईट बीट सगळाच विषय.
म्हणजे गणपतीत आहे है ना?
हा, गणपतीत आहे.
गणपतीत 100% गणपतीत डीजे वाजणार.
वाजणार आणि त्याला सगळी गाणी वाजणार.
हा, आणि त्याच्यावर गाणं वाजवायचं, पाखरा आजाद केलं तुला.
संपला विषय.
संपला. आता आयो, बंद बंद व्हिडिओ, कामाला लागू, व्हिडिओ बंद.
आणि मी लई राडणार मैदाळा. नाही, लय आठवण येते हो मला.
कामाला. अयो, नको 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 नको, चला.
काय सांगू आता तुम्हाला.
आता मला वाटतंय काम हा, कमान कमान राहील बरं का बनवायची.
पाखरू तसं भारी होतं बरं का आमचं.
आहे का नाही? आजाद करायच्या आधीच उडाला ना.
आ, मी आजादच करणार होतो. तेवढं तिथं तिथं आजाद झालं. जाऊ जाऊ म्हणलं आता काय.
जाऊ दे, सगळे नको डिटेल्स इथं.
जाऊ द्या जाऊ, त्याला काय असते दावा.
हा, त्याला काय नसते. हा, बनवायचं का?
डिटेल दिलं म्हणजे शेअर होईल ना ब्लॉग.
हा, तेवढा आहे तेवढा आहे.
आणि ब्लॉग शेअर करा. वहिनीचा ब्लॉग एकदम खतरनाक असतात, एकदम बेकार विषय असतो.
बेकार विषय असतो. बेकार.
तुम्ही बघत ना चाल, पण बघत जावा.
आणि युट्यूबच्या पेमेंटमधनं आपण थोडंसं सोशल वर्क करत असतो. सोशल तेवढं सोशल वर्क करतो.
सोशल तेवढं सोशल वर्क करतो आपण.
महिन्यात नाही एकदा.
हा, म्हणजे नाही का, कुठं गरिबांना मदत करतो.
हो, आता ते लोकं झोपतील.
माझ्यासारख्या बऱ्याच गरिबांना दादांनी वहिनींनी मदत केली.
आईच्या गावात. ए, बंद बंद.
तर बघू शकताय ह्यांचं असं एकदम अतोनात कष्ट तुम्ही बघू शकता. हे काही नाही, ही सगळी अख्खी कमान मी बनवली बरं का इथं.
कष्टाला कष्टाला काय, कष्टाला हे नाही.
आम्ही फक्त बसलोय. घाम आलाय का?
घामाला कष्ट नाही, कष्टाला घाम
पुसायला.
आयो, ही अख्खी कमान मी केली सगळी.
नाही, कशाला काय घाम कष्ट नाही.
आणि
आणि वहिनी वहिनी नुसतं आहेत का नाही त्या ह्याच्यात खुस खुसा त्या खूप असतात बघा, बघितलं का? एवढंच काम आहे वहिनीचं. आणि ती बी दादा यांना हे करून देतात आहे का. ही सगळी कमान मी केली एकट्यानं.
हा. काय, आपण दोघांनी.
आपण तिघांनी केली तशी बरं का.
नाही, दोघांनी.
दोघांनीच केली ना?
दोघांनी.
नाही, दोघांनी केलं.
वहिनीनं काहीच केलं नाही, व्हिडिओ काढायचा आहे म्हणून वहिनी बसले तिथं.
हा, आत्ता बसली ती.
हा, ठीक आहे. असं आता हे चालू आहे बरं का, वर्क फ्रॉम होम.
हा, वर्क फ्रॉम होम.
बेकार विषय असतो एकदम.
बेकार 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 बेकार, हार्ड विषय, हार्ड.
हार्ड विषय हा.
लावा.
काय झालं?
नाही नाही, म्हणजे मी गेला.
विषय का त्यात होय?
नाही.
लावलं नाही का व्यवस्थित?
नाही, तुम्ही तुम्ही व्यवस्थित
अहो, किती जवळ जवळ लावलं बघा ना, लय जवळ लावलं.
बरं आता
तुम्ही व्यवस्थित लावत नाही म्हणजे आम्ही येडे आणि तू एकटी शानी.
ओके, आता हे बघा वहिनींनी लावलेलं हे कसं आहे. ओके, आणि ही गुच्छच लावलाय दादा, ही चुकीचं आहे बरं का.
हा, आणि तिथं बघा किती गुच्छच लावले डायरेक्ट.
हे नाही पटलं मला. हे, चाललो मी.
घर सोडून पाणी.
हे पाणी पिऊन येतो.
आता अर्धवट ठेवलंय आणि इकडे चाललेत.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय Maharashtra, bye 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 public.
हा, tata bye bye, या परत. Bye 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 bye.
Shambhu event मॅनेजमेंटचे ओनर
मी असं ठेवलंय.
आणि आता बघा कसं पडलं.
आणि आज चक्क चक्क शंभूनी पण काम केलंय.
बघा पडलंय.
बघू बघू कसं करतोय दाखवतो. चल नीट बस मांडी घालून. हा काय करत होता दाखव. हा काय बनवतोय शंभू? काहीतरी बनवतोय. हो काय बनवतोय? हा वा.
तर आम्ही बसलो होतो डॉट 7ला, 7:15ला बसलेलो आम्ही ही हे करायला.
एक तास लागतोय.
आता एका तासात झाली. मगाशी शुभम दादा होते तेव्हा एक एक पूर्ण झालेली, आता ही सेकंड वाली चालू केली.
एक तास लागतोय एक बनवायला.
शंभू स्कूलवरून आलाय खरं, पण त्याचे कपडे बदलायला पण वेळ नाही. आम्ही उठलोच नाही अजून, बसले जागेवर. आहे का नाही बाबू?
पण शंभू पण हे करतोय ना, हेल्प करतोय.
हा, शंभू पण हेल्प करतोय, त्याच्यामुळे त्याला कपडे बदलायला चेंज.
शंभू इव्हेंट मॅनेजमेंट अँड डेकोरेटरचे ओनर. बघू इकडं ओनर, ओनर बघू. ओनरला शी पण करता येत नाही.
बघा आता पडलंय.
<laughs>
जरा मोठे बनवा ना, मोठे.
मोठे मोठे बनवायचे का? ठीक आहे ठीक आहे. तुमची जशी ऑर्डर आहे ना तसे बनवू. तू म्हणशील तसं बनवू बाळा. अजून काय करायचं रे आता?
अजून एक ही कंप्लीट झाली.
झाली की कम्प्लीट ही?
अजून एक करू आणि मग सुट्टी करू.
थोडंच राहिलं. हां मग
8:15 वाजलेत ना,
काय अजून
9:15
9:30, 9:30 पर्यंत होते.
एक करायची आहे का पट्टी?
9, 9:30 पर्यंत होईल.
तीन
करू मग नंतर.
अजून एक करायची, मग सुट्टी करायची मग.
चला पांडे, काय चाललंय पांडे तुझं?
तीन करायची का पट्टी?
काय त्या हाताच्या उगाचच वाट लावून घेते. झालं ना कम्प्लीट?
कंप्लीट झालं, पण विषय असा झाला की ह्याचं जे हे वालं मटेरियल यूज केलं ते वालं संपलंय आपल्याकडचं.
संपलंय आता, आणायला जावं.
म्हणजे हे आहे पण हे वेगळं आहे आणि ते वेगळं आहे. सो आता मग ते परत आणून ती कंप्लीट करायला लागत. पण फायनली 3 कमाने आज रेडी झाल्यात. आता वाजलेत घड्याळात, हे रेडी व्हायला वाजले जवळपास 9:45, डॉट 9:45 वाजले.
होईल, 9:45 झाले राव.
आणि भूक तर लय लागली, म्हणजे कधीच तिथं बसलेली एकाच जागेवर.
4 वाजल्यापासून 10 पर्यंत म्हणजे 6 तास झाला आपलं चालू होतं काम.
तेच की तर मध्ये जरा शुभम दादांना वगैरे सोडवायला तुम्ही गेले थोडं.
मी गेलो, तू तर इथंच होती की.
हा, मी तर इथेच होते.
घ्या चला भरा सगळं.
तर विषय असा आहे की
हे हे राहिलं आता, हे हे ह्याचा काहीतरी करू विषय. आणि ह्या उद्या आणू हे असलं.
ते उद्या एक आणून होऊन जातंय.
आज पण मजा आली स्कूलमध्ये.
मजा आली स्कूलमध्ये म्हणतोय.
हाय ना.
हा ठीक.
हा, तर आता खूप सारा कंटाळा आलाय आणि भूक पण लय लागली. पण आता विषय असा आहे की दुपारी तुम्ही बघितलंच की आपण चिकन केलेलं सुक्क पातळ, तर चिकनची भाजी वगैरे आहे, म्हणून मग मी पण नाही उठले स्वयंपाक करायला.
ब्लॉग मध्ये पण दाखवलं.
फक्त भात करायचा आणि भाकरी करायची, त्याच्यामुळे आता फटाफट करते आणि मग जेवायला बसतो.
हो जेवायचं डायरेक्ट झोपून घ्यायचं, असं मेल्यागत पडून घ्यायचं.
झोपून घ्यायचं, लय झोप आली आता तर. हा, पूर्ण पाठण वगैरे एक झाली आज.
अरे मान आणि पाटण दुखती राव बसून बसून आहे ना.
लय दुखते तेच की बसून बसून.
पण मज्जा येते का नाही? भारी वाटते का नाही?
भारी वाटतंय म्हणजे घरात बसून करायला. जरा नवीन आहे ना, त्याच्यामुळे भारी वाटते असा विषय.
हा जुनं झाल्यावर मग नको वाटेल.
कुठलीही गोष्ट जुनी झाली की बोर होती माणसाला.
तर कसं वाटतंय तुम्हाला हे डेकोरेशन आमचं, हे आम्ही जे कमान बनवली ती कशी वाटतीये?
आणि ही इथं लावल्यानंतर तर खूप सुंदर दिसत होती, म्हणजे ती रेडीवाली मी लावून दाखवली असती म्हणजे.
हा रेडीवाली इथं लावून बघितलेली,
पण ह्या ग्रीन मॅट मध्ये आणि हे कॉम्बिनेशन खूप छान वाटतंय, आहे की नाही?
हे भारी वाटतंय असं इथं.
कसलं सही दिसते त्यात. म्हणजे अजून ही कंप्लीट नाहीये, बाकीच्या झाल्यात, पण हिला मटेरियलच कमी पडलं.
भारी वाटन.
चला आता काहीतरी करतो, खातो आणि झोपतो.
चला डोसा आणि चिकन, डोशासोबत चिकन. अरे पडलो असतो.
काय झालं बाबा?
घावणं का गव्हाणं? घावणं, घावणं. चिकन आणि घावणं, डोसा आणि चिकन. आहे का चांगलं रे? केलंय का मम्मानी बरं? जरा बरं चाललंय. कसं रे?
लय भारी.
लय भारी होय, लय भारी म्हणतो, लय भारी.
विषय असा आहे की भाकरी पण करायचा कंटाळा आलेला आणि म्हणलं की शंभू डोसा बिसा असला की तो आवडीनं खातो. सो चिकन सोबत आज डोसा आहे, खावा.
हा ना.
बसा तुम्ही पण, चला.
नवीन काहीतरी हा ना दाबून.
तुझं काय? पप्पानी डायरेक्ट खुडूप एवढा वेळ, एवढा वेळ तिथं. तर विषय असा आहे की कालपर्यंत आमच्याकडे शुभम दादा होते, तर आमच्या अहो अजिबात मित्रांच्यात गेले नाही. आणि आज शुभम दादा दुपारी गेले तर आहोंनी मारली कल्टी. जेवण करून जे गेले ते आत्ता आलेत घरी डायरेक्ट 12 वाजता. हाय का नाही? डायरेक्ट कल्टी मारली, हाय का नाही? ते गेले तर. पण आपल्या बायको पोरासोबत टाइम घालवावा तसलं काय विषयच नसतो, हाय का नाही? अजिबात नाही. तिकडे शुभम दादांना टाइम द्यायला टाइम होता, पण आमच्याच दोघांना टाइम द्यायला टाइम नसतो ह्या माणसाकडे कधी. चला चला, तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. डेकोरेशन वगैरे कसं केलं, अजून काय होतं ब्लॉगमध्ये, हा चिकनची भाजी कशी होती ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
आता त्यांनी खाल्ली का कशी होती बघ.
दिसण्यावरून कळतं का नाही? बरं चला, तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
bye Bye.